अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे 27 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता जलसा ए सिरतुन नबी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आला होता. मुफ्ती मोहम्मद सिद्दीकी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अंजुमन हायस्कूलचे CEO व संचालक प्राध्यापक अहफज उल्लग खान, प्राचार्य रेहबर खान प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पाकने करण्यात आली. प्रास्ताविक फजील अर्शद खान यांनी केले. यावेळी शाळेतील सुमारे 15 विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात नात सिरातुन नबी पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. या प्रसंगी प्रथम, द्वितीय, तृतीय स्थान प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण केले व सर्व विद्यार्थी व शिक्षक नोंद आणि उपस्थित मान्यवरांना मिठाई वितरित करण्यात आली. आपल्या अध्यक्षीय भाषणात मुफ्ती मोहम्मद सिद्दीकी यांनी पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. संचालन प्राध्यापक अनस नबील यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक खुबेब ताबिश यांनी केले.
فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. فالذين آمنوا به وعزروه ونصروه واتبعوا النور الذي أنزل معه أولئك هم المفلحون. قال تعالى.
Mohammed Farooq, Vidarbha news, Khamgaon.